नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहेत बहिणींनो, भावांनो तुम्ही? मी बरेच दिवस झाला आता मोठा व्हिडिओ काढला नव्हता, कारण माझी तब्येत खराब होती. मला म्हणजे माझा ना मला BP वाढतो आहे, मला सारखं सारखं BP वाढतो आहे. म्हणजे सारखं सारखं नाही, कधी असं वाढतो आहे ना, भयानक वाढतो आहे माझा BP. मला BP आणि वात आहे बरं का, त्याच्यामुळं माझा थोडा BP वाढला होता, म्हणून मी व्हिडिओ काढले नाही. असे छोटे छोटे काढते, कारण कसं असतं माहिती आहे का बहिणींनो, भावांनो, चॅनल बंद करता येत नाही, असं म्हणजे बंद करता येत नाही. आणि कसं असतं माहिती आहे का, किती जरी कसं परिस्थिती माणसाला काही बनवते बघा. म्हणजे आता काहीतरी परिस्थिती कुणाची असते म्हणून सगळेजण व्हिडिओ काढतात. असे लईच मोठे श्रीमंत, लईच मोठे असणारवाले करोडपती असं यूट्यूबवर येत नाही, तर असे नॉर्मल आणि मिडल क्लासचेच लोक यूट्यूबवर असतात. मी ह्याच्यासाठी व्हिडिओ काढला आहे की महिलांना, गृहिणीला सांगायचं आहे मला की पूजा कशी करावी, कधी करावी पूजा, कुठली जरी असली तर सत्यनारायण म्हणा किंवा कुठली तुमची मोठी पूजा असेल, लक्ष्मीची म्हणा किंवा काही असं वास्तुशांतीची म्हणा किंवा घरात काही करायची असेल तर कधी पण मैत्रिणीनो, मित्रांनो, मुहूर्त काढायचा असतो. एक मुहूर्त असते तर कुठल्या बी पूजेला एक तीन मुहूर्त असते तर बघा. एक मुहूर्त असते कृष्ण, एक मुहूर्त असते हस्ती आणि एक बृहस्पती असते. मग ती कधी बघायचं असतं माहिती आहे का? म्हणजे आता तुम्हाला कुठली मोठी पूजा करायचं आहे, होम हवन करायचं आहे, कृष्ण पक्षात करायचं. कृष्ण पक्ष पडला का मग ते कसं कळतंय कृष्ण पक्ष पडलेला, की आकाशात बघायचं चांदण्या, त्या चांदण्या अशा लाईनीनं तीन असतात, तीन त्या लाईनी, त्या तीन लाईनीनं त्या चांदण्या असतात, त्याला कृष्ण पक्ष पडला म्हणते. तर आणि तिसरा म्हणजे हस्ता कशा असतात, ती चांदण्याच असतात चांदण्या. मग ती 1.25 महिन्यानं किंवा 3 महिन्यानं येते ही, कृष्ण पक्ष झाल्यावर 3 महिन्यानं येते ती. असं 7 चांदण्या असतात, एकच घोळका, त्याला हस्ता म्हणते. तर बृहस्पती जी असते ना ती चांदण्या असं म्हणजे असं वाकडं असते ती, असं वाकडं असं वाकडं असते आणि त्याला इथून तिथून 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 शेपूट आल्यासारखं असते, त्याला त्यावेळेस करायच्या असतात काही काही पूजा. तर कसं असतं बघा, तुम्हाला सांगते, घरात बरकत येण्यासाठी काय करायचं की काय करायचं माहिती आहे का, घरातल्या अगोदर तुटक्या चपला बाहेर काढायच्या, परत नंतर तुटका झाडू बाहेर काढायचा, परत आरसा एक असते, आरसा काढायचा बाहेर, टाकून द्यायच्या त्या वस्तू, फुटक्या वस्तू घरात काहीच नाही ठेवायच्या. म्हणजे मग फुटलेली वस्तू, कप असं काही काही नाही ठेवायचं, कारण त्याच्यानं ना निगेटिव्हिटी असते आणि घरात किरकिरी ते असं चिंध्या कपडे जुने लय वर्षाचे ठेवायचं नाही. असं 4-4 म्हणजे 10-10 वर्षाचे, 4-4 5-5 वर्षाचे कपडे लहान बाळाचे, महिलांचे, असं तुम्ही जाळून टाका ते कपडे असं काढून घरातून. त्याच्यात एवढी निगेटिव्हिटी असते, बरकत नसते बरं का बहिणीनं. आणि कसं असतं माहिती आहे का, कशी पूजा करायची बघा. आता तुम्ही सगळं अगोदर काय करायचं, अगोदर सगळं साफ करायचं घर, आधी आत तुमचे कामं करून घ्या सगळे. हां, आणि आंघोळ केली तुम्ही बाथरूममधून आलं की पहिलं देवापाशी जायचं, कुठंच काय हात लावायचं नाही, काय नाही. मग तुम्ही मंदिर साफ करसाल, मंदिर साफ केलं की आता समजा मंदिर तर साफ कुणी करतंच, पूजा करताना मंदिर साफ करतंय, देवाचं देव घासते धुते देव असं करतात महिला. मग कसं ती ती तर नॉर्मल गोष्ट आहे, पण पूजेला बसताना ज्यावेळेस आपण पाट टाकतो, कुठलं आसन टाकतो, तिथं आधी शुद्धीकरण करून घ्यायचं, त्या जागेचं शुद्धीकरण करायचं. कसं शुद्धीकरण करायचं, पाणी शिपायचं, पुसून घ्यायचं. काहीतरी तुमचं जे वरिष्ठ देव आहेत, तुमचे कुण्या देवाची भक्ती आहे त्याच्यासाठी त्यांचं जप करूनच मग ते शुद्धीकरण करायचं. आणि काय करायचं, आता पूजाचं झालं, पूजाचं सांगितलं. आणि घरामध्ये काय करायचं माहिती का, तुम्हाला जर पैसा टिकत नसेल, तुमच्या घरात किरकिरी भांडणं काही असेल, विनाकारणच जर कहल वाढत असेल, तर काय करायचं घरामध्ये माहिती का, एक हे करायचं, चांदीची पट्टी असते एवढी चांदीची पट्टी, ती चांदीची पट्टी काय करायचं, 200-250ला 300ला तुम्ही घेईल तसं ती पट्टी येते. मग ती पट्टी काय करायचं, चांदीच्या पट्टीला आणायचं सोनाराच्या दुकानातून, चांदीच्या पट्टीला आणून ती चांदीची पट्टी पूजा करायची त्याची. आधी त्याला त्याचं अभिषेक करायचा थोडा पाण्यानं, किंवा तुमच्याकडं पंचामृत असेल त्या पंचामृतानं नव्या कपड्यानं पुसायचं ती पट्टी. आणि आपला उंबरा असते का उंबरा, ती उंबरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ती पट्टी पूजा करून सगळं झाल्यानंतर ती पट्टी आमोशा दिवशी त्या उंबऱ्याच्या खाली अशी खुपसून द्यायची, घालायची अशी पूर्ण पट्टी, एवढी असू एवढी असू, 1 फूट 10 फूट बोटभर ती चांदीची पट्टी चौकटीच्या खाली घालायची, उंबऱ्याच्या खाली त्या पट्टीत घालायचं. बघा तुम्हाला काय फरक पडतंय तर. आणि पैसा टिकण्यासाठी काय करायचं, पैसा टिकण्यासाठी एक बाउल घ्यायचं, एवढा एक बाउल असतंय, त्या बाउलमध्ये पांढरी मोहरी असते, पांढरी मोहरी ईशान्य दिशेला ईशान्य कोपऱ्यात ठेवायची ती पांढरी मोहरीचं बाउल. हां, आणि तुम्ही कायमचं ठेवलं तरी चालतंय, किंवा तुम्ही बदलत बी राहिला तरी चालतंय. आणि त्याच्यासाठी परत मग तुम्हाला सांगते, तुम्हाला जर वाटत असेल घरात कोण सारखं सारखं आजारी पडतंय, काहीतरी होतंय, सारखं दवाखाना लागलाय मागं, तर मी मैत्रिणींनो काय करायचं, तुरटी तुरटी असते ना, ती काळ्या कपड्यात किंवा लाल कपड्यात आपल्या दाराला बांधायची नेहमी. एकदम शांत असते दवाखाना. काय तुम्हाला लगेलग फरक पडणार नाही. तुम्ही करून बघा, मी केलेलं आहे, तुम्ही करून बघा. आणि आम्ही सारखं पूजापाठ करतो ना, म्हणून ते आम्हाला माहिती असते कुठं काय करावं, कुठं काय करावं. आणि ते झालं दुसरं. नंतर मग काय करायचं, जर समजा असं वाटत असेल तुम्हाला काही झालं आहे, कुणाला बाहेरचं झालं आहे, कुणाला काही कुणी काहीही केलं आहे, वलांड्यात आले, आणि नेहमीसाठी आपली सुरक्षा म्हणून काय करायचं, एक धागा घ्यायचा, धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला काय करायचं, अशा धागा कुठल्या बी कलरचा, म्हणजे कुठल्या कलरचा नाही चालत धागा, पांढऱ्या कलरचा नाही चालत, काळ्या आणि भगवा असं लाल धागा चालतंय. त्याला गाठी बांधायच्या 9. ते कसं गाठी बांधायच्या की आधी आधी तर तुम्ही एक गाठ बांधताना गणपतीचं नाव घ्यायचं, गणपतीचं नाव घ्यायचं आणि मग तुम्ही 9 गाठी बांधायच्या, त्यात 9 देवाचे नाव घ्यायचे. तुमच्यावर कुणाची भक्ती आहे, तुम्ही कुणा देवाला जास्त मानतात, किंवा तुम्हाला कुणी बी आई वडिलावर हे ते, म्हणजे ती गाठी बांधत राहायचं देवाचं नाव घेऊन. असं एक गाठ बांधायची, देवाचं नाव घेऊन एक गाठ बांधायची, 9 किंवा 7 गाठी तुम्ही बांधायच्या. आणि बांधल्यानंतर मग हातात बांधायचं त्या मुलाच्या, तुमच्या स्वतःच्या किंवा नवऱ्याच्या, घरच्या, तुम्हाला कुणाच्या बांधायचे त्यांच्या बांधायचं. कारण देव आपल्यासोबत असते, आपण देव संरक्षण करत असते कुठं पण, आणि आपल्यासोबत ती गाठी असतात. एक देवाचं नाव घेऊन ती गाठ बांधायची, ती सुरक्षा सुरक्षा कवच झालं आपलं. आणि आता तुम्हाला बांधायचं आहे कवळं, तुम्ही कवळं फक्त सूर्यास्तालाच बांधतात, तर सूर्यास्ताला असं कधी बी उठून बांधत नसतात, तर अमावस्येलाच बांधतात कवळं. कवळं कशासाठी असते की कवळं म्हणजे बाहेरचं कुणी केलं आहे, करणी धरणी काही केलं आहे, तर त्या कवळ्या खालून गेलं की ती भूत लागलं की त्या कवळ्या खालून गेलं की ती कवळं बांधत असतात. ते कवळं आणायचं, देठाचं कवळं आणायचं, हिरवं देठाचं, आणि ती देठाचं कवळं त्याला स्वच्छ धुवायचं, असं छान कपडा आतरायचं पाटावर, त्याच्यावर ओम काढायचं, स्वस्तिक काढायचं, त्याच्यामध्ये मीठ, त्याच्यामध्ये उडीद, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, साखर ही घालून ते बांधायचं. त्याला आरती ओवाळायचं, थोडा प्रसाद ठेवून पाया पडून सकाळी पूजा करायची आणि संध्याकाळी सूर्यास्तालाच ती बांधायचं कधी पण. आणि कवळ्याचं एवढं महत्त्व आहे ना, कवळं ह्याला पण असते, कालभैरवनाथाला कवळं असतंय. कवळं कालभैरवनाथाला आपल्यावरचं संकट जावं म्हणून, आपल्यावरचं सगळं काही जावं म्हणून आधी कालभैरवाला कवळं वाहतेत. ते त्याचं ती लई छान फळ आहे, ते ते कालभैरवाचं प्रिय फळ आहे. आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, कधी बी तुम्हाला जर पूजा करायची असेल कुठली, तर काय करायचं पूजा करताना, आपण म्हणतो ना ब्राह्मणाला विचारायचं, ही विचारायचं, ब्राह्मणाला विचारण्यापेक्षा मुहूर्त बघायचा पहिला. मुहूर्त काय आहे ती मुहूर्तावरच करायचं. आपल्या पूजा फेल जातात सगळ्या काही केलेल्या घरात. ही छोट्या छोट्या जर तुम्ही घरात दररोजच्या केल्या तर काही नाही, पण ही मोठ्या मोठ्या पूजा करायचं असेल ना तशा पद्धतीनं ती पूजा करायच्या. आणि काय करायचं, तुम्हाला होम हवन करायचं असेल तर जोडीदारच लागते, जोडीदारच लागते. जो दोघं पती पत्नीच होम हवन करायला लागतात, एकट्यानं होम हवन होत नाही. आणि तुम्हाला जर छोटं करायचं असेल देवीच्या म्हणजे देवीच छोटंच घरात जर शांतता असेल करायची असेल शांतता, तर तुम्हाला होम हवन घरात करायचं आहे ना, तर स्त्रियांनी करायचं असेल तर ती काय करायचं घरात शांत म्हणजे घरात चांगलं म्हणजे काही असं व्हावं म्हणून स्त्रियांनी कसं करायचं असतंय की त्याला होम हवनाला बघा तुम्हाला सांगते, मोठं होम हवन करायचं असेल तर पती पत्नीच लागतात. आणि छोटं जर करायचं असेल घरात जर शांतता राहावी, प्रसन्न राहावं, त्या धुनीचा सगळ्या घरात वास पसरावं आणि सगळं वातावरण असं चेंज म्हणजे राहते बरं का, चांगलं असते ते. तर त्याला फक्त आंब्याचं लाकूड, पिंपळाचं लाकूड, परत तुम्हाला सांगते उंबर, अशोका, शमी ही लाकडं लागते तर त्याला छोटे छोटे ते ह्याला असं कशाचं बी. आणि एक गौरी शेणाची असती आणि त्याच्यात व्हायचं पण असते ते तूप, लवंग, विलायची, तांदूळ असतात. तुम्हाला म्हणजे चांगली पूजा करायचं असेल तर काळे तीळ, लवंग, विलायची, त्याच्यात 1 रुपया आणि त्याच्यामध्ये ते काळे तीळ एवढे मोठे पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या काळ्या तिळीमध्ये तूप मिक्स करून ती आहुती द्यायची. त्याची आहुती देताना तुम्हाला जप येत नसेल, तुम्हाला जपच येत नसेल तर बघा आहुती देताना देवीची आहुती देताना तुमच्या इष्टदैवतेचे आधी म्हणजे गणपतीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदैवतेचं नामस्मरण करायचं आहे, कुलदैवतेचं ओम कुलदैवते नमा, ओम कुलदैवतेभ्यो नमा. आणि आपली कुलदैवता आमची तुळजाभवानी आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नसता तुम्हाला जर कुठला जप येत असेल, आता नवार्ण मंत्र असते तर ती नवार्ण मंत्र जप असते ती नऊ नऊ देव्याचं ओम यम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्छे, विच्छे म्हणजे नमस्कार आणि ती नऊ देव्याची नावं. जर तुम्हाला नवरात्रात होम करायचा असेल तर 108 वेळा ती होमात आधी आहुती दिली पाहिजे ह्याची गणपती म्हणजे आहुती आधी अगोदर गणपती आहे नमा सोहा, ही सोहा लावायचं पुढं, कुठल्या बी जपा पुढं सोहा सोहा लावलं ना मग ते पूर्ण होते. नुसतंच म्हणत बसल्यानं जमत नसतंय. आणि ही झालं आजचा म्हणजे आजचा व्हिडिओ. आणि अशा कितीतरी गोष्टी आहेत आपण छोट्या छोट्या घरी केल्यानंतर आपल्या घरात शांतता राहते, पैसा टिकतो, किरकिरी होत नाही, भांडणं होत नाही, आपली तब्येत पण चांगली राहते. अशा छोट्या छोट्या तुम्ही पूजा करत राहा आणि पहा तुम्हाला काय अनुभव येते तर. पण नित्यनेम पूजा केल्यानं लई चांगलं असते, देवाचं नाव घेतल्यानं चांगलं असते. आणि आपणाला मदत करते देव, एंजल एंजल असते ती मदतीला येते. तर अशा पूजा करायच्या आणि येड्या वाकड्या कशा बी पूजा करून नसते जमत. पूजा करताना पण जप बोलावं लागते. नुसतंच गपचीप बसून पूजा करत असतात का? आपण म्हणतो साधी बुळी साधी बुळी. आणि एक करायचं मित्रांनो बरं का, कधीच देवाला नवस बोलायचं नाही. नवस जर बोलला तर ती पूर्ण तुम्ही करायचा बरं का. कारण का करायचा, तुम्ही म्हणतात ना कुणाला बी आम्ही ही देतो आम्ही ती देतो, तसं आशा असते बरं का देवाला सुद्धा. देवाला पण आशा असते, तर ती नवस बी पूर्ण करायचा नसता. जन्मजन्मी डोळ्यांडोई आपल्या मागं लागलेला असते काही ना काही. आपण देवाला असं काही बोललं केलं नाही, देवाचं असं करण तसं करण, आणि मिळालं की काहीच करायचं नाही, पूजाच करायची नाही. मिळतंय सगळं, पूजाच करायची नाही. पूजा करा तुम्ही. आणि आता सोमवार आता आला नाही, सोमवार आहे आता, सोमवारचा श्रावणात चालू आहे ना, सोमवार असतील तुमचे 108 मुख तुम्ही महादेवाला वाहा. 108 108 संख्या ही खूप प्रिय आहे महादेवाला. कुठली बी 108 संख्या तुम्ही व्हायचं. आणि मूठ वाहताना काय म्हणायचं, शिव शिव शिवा देव माझी मूठ देवा महादेवा, शिव शिव शिवा माझी मूठ देवा महादेवा. गपचिप मूठ वाहताय तुम्ही. ही अशा अशा पूजा असतात बरं का. आणि मी करते ती नित्यनेम करते मी. आणि मला मला तेवढा वेळ घेते मी स्वतःला पूजा करायला. करून बघा तुम्ही, तुम्हाला काय फरक पडल. तुम्हाला मी आणखी कितीतरी मी तुम्हाला माहिती देईन, तसं त्या पद्धतीनं करा छोटे छोटे घरात उपाय.